Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव येथे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मालती थवील यांचा प्रचार दौरा. नांदगाव शहरात वंचित बहुजन आघाडीच्या दिंडोरी लोकसभा उमेदवार मालती थवील यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीने नांदगाव शहरात जोरदार स्वागत करण्यात आले. तर यावेळी मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. नांदगाव येथील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते तर पत्रकार बंधू तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांनी आपल्या मालतीताईंना निवडून आणू असे आश्वासित केले. तर प्रत्येक नागरिकांपर्यंत जाऊन प्रत्येकाला सांगेल की मी वंचित बहुजन आघाडीला मतदान करा आणि ठामपणे सांगितले. यावेळी आलेल्या कार्यकर्त्यांसाठी तसेच पत्रकार बंधूंसाठी चहा पाण्याची व्यवस्थासुद्धा केलेली होती. तर त्यानंतर पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. आपण यावेळेस मला निवडून द्या, तुम्हाला पाणी मी देईन, असे ठामपणे मालती थवील यांनी यावेळी पत्रकार परिषदेत सांगितले. तर संपूर्ण गावागावात जाऊन सांगेल की वंचित बहुजन आघाडीला मतदान करा आणि निवडून द्या, अशी बाळासाहेब बोरकर यांनी पत्रकारांना सांगितले. तसेच आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचे बाळासाहेब बोरकर यांनी आभार मानले. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.
आमच्या उमेदवारी जाहीर झालेल्या अधिकृत उमेदवार मालतीताई थवील आज आपल्यासमोर सर्वांच्या समोर नांदगावकरांना भेटण्यासाठी दिंडोरीवरून इथं आल्यात. त्या दिंडोरी जरी लोकसभेच्या उमेदवार असतील, परंतु त्या निफाडमध्ये राहायला आहे आणि आपल्याला हाकेला ओ जाणारा निफाड, आपण नाशिकला जातानाही ताईंच्या घरी जाऊन एक कपभर चहा पिऊन जाऊ शकतो, अशा ठिकाणी ते राहतात. मी तुम्हा सर्व समाजातील, एका समाजातील नाही तर सर्व समाजातील बांधवांना सांगू इच्छितो की धनगर समाजाचा प्रश्न असेल, इथं मुस्लिम समाजाचा प्रश्न असेल, इथं मागासवर्गीय सर्व समाजाचे प्रश्न असतील, तर ताई तुम्हाला हे सर्व प्रश्न आम्ही सर्व जनता तुमच्यावर विश्वास ठेवणार आहे, तुम्हाला निवडून देणार आहे. परंतु तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागणार आहे, हा बाळासाहेब बोरकरांचा शब्द की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही निवडून जाल तेव्हा या गोरगरिबाचे प्रश्न आपण मार्गी लावाल, अशी मला शब्द तुम्ही दिला पाहिजे. आणि तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांना शब्द दिला आहे तर मला देण्याची गरज नाही. जे बाळासाहेबांनी उमेदवार दिले नक्कीच ते शब्द पाळणारे असतील, कारण मी नांदगाव तालुक्याचा तालुका अध्यक्ष आहे. सर्वांना माहीत आहे माझ्यावर किती दबाव चाललेला आहे, मला किती अपेक्षा, किती फोर्स चाललेला आहे. आम्ही तुम्हाला हे देतो, आम्ही तुम्हाला ते देतो, नाहीतर माझ्यावर खोटे ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल होत आहे. परंतु आम्ही घाबरत नाही आणि आमच्या उमेदवारही कोणाला मोजत नाही. येणाऱ्या काळामध्ये लोकांनी सांगितलं कुठल्या तरी एखाद्या चोरांनी की त्यांना लाखाने विजयी करू, आम्ही सांगतो ताई तुम्हाला 3 लाखाचं लीड आम्ही या दिंडोरी तालुक्यातून देऊ, आमचा हा शब्द आहे. आणि एवढे बोलतो, सगळ्या मतदारांना आवाहन करतो, सर्व समाजातील आरक्षणाचा जो मुद्दा असेल ताई तुम्ही मार्गी लावाल आणि गोरगरिबांना न्याय मिळवून द्याल अशी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो आणि सगळ्यांना शब्द देतो. ताईंच्या वतीने जे काम असेल ते मी नांदगाव तालुक्यामधून करून देईल, कारण बाळासाहेबांचा आंबेडकरांचा हा शब्द आहे. बाळासाहेब आंबेडकर म्हणजे कार्यकर्ता आणि कार्यकर्ता म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. एवढे बोलतो, सर्वांना परत एकदा जय भीम जय मल्हार करतो आणि थांबतो.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सौ मालतीताई थवील या ठिकाणी उपस्थित आहेत. दिंडोरी मतदारसंघामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी मालतीताई थवील यांना उमेदवारी दिलेली असून मालतीताई या दिंडोरी मतदारसंघामध्ये जे काही प्रश्न आहेत, जनसामान्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, शेतकरी, उद्योजक, उत्पादक, कांदा उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती मालतीताई काम करणार आहेत. जे काम इथे भारतीताई पवार यांनी गेल्या 5 वर्षामध्ये केलेलं नाही ते काम मालतीताई वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी करणार आहेत. त्याकरिता दिंडोरी मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करते की आपण सर्वांनी या ठिकाणी एक नारा सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे, ज्या मागील खासदारांनी आपल्या कुठल्याही सुखदुःखामध्ये हजेरी लावली नाही आणि मतदारसंघातील कोणताही प्रश्न सोडवलेले नाही, अशा खासदारांसाठी एकच म्हणेल की भारती भगाव और मालती लाव. यासाठी आपण आपल्या मतदारसंघातील सर्व बंधू आणि भगिनींनी यांना एकच आवाहन करते की त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या मालतीताई थवील यांना प्रचंड भरघोस मतांनी विजयी करायचं आहे, असं आवाहन मी या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीने करत आहे. जय भीम, जय शिवराय.